किती? एकच ना?
बदलापूर मुळगाव, मुळगावला आता समोर एक खंडोबाचं मंदिर आहे मोठं.
जायचंय का? चल पुढे. चला जरा बाजूला सरकून राहा जरा.
काका मुलगा आला.
हे मुळगाव ना?
मुळगावला पुढे वरती करा, वरती करा.
नाही नाही,
चला चला. जांभेकर कोणी काय इकडे?
सुशांत चाललाय खंडोबाच्या मंदिरामध्ये मुळगावच्या. आणि सुशांतने युट्यूब वरती सर्च केलं होतं, मंदिर पाहिलं होतं आणि फर्स्ट टाइम तो चाललेला आहे.
तो उतरला ना सामान घेऊन की लगेच तुम्हाला हा त्याच्या पुढचं स्टॉप आहे.
हाय फ्रेंड्स,
सुशांतला बेटा,
कशा आहात तुम्ही?
सगळेजण कसे आहेत? आम्ही सुशांत खंडोबाच्या मंदिरात चाललेला आहे आणि मी चाललो. आज संडे आहे, चांगला दिवस आहे आज, खंडोबाचा वार आहे.
चला जांभीलकर,
हो, आज रविवार.
नाही मुळगाव नाही आहे, पण इथून पुढचा स्टॉप असेल.
कोण आहे जांभीलकर? आहेत ना?
हे गाव आहे जांभील घर. हा हा,
काका चला, जांभळीकर चला.
सर्वांना सोडत सोडत मी चाललो आहे. जांभीळकर, हे जांभीळकर गाव आहे.
जांभळीकर गेलेली आहे.
<laughs> जांभीळकर गेले, आता मूळ गावात चाललोय आम्ही.
जांभळीकर गेली.
ते मूळ गावात ना एक फार्म हाऊस आहे माझ्या मित्राचा आणि आमच्या मंडळासाठी त्यांनी आज हे फार्म हाऊस दिलेलं आहे दिवसभरासाठी.
हा.
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही त्या फार्म हाऊसवरती स्विमिंग पूल आहे, परत नाश्त्याची खायची सोय आहे आणि सगळे 50 ते 60 पोरं तिथे पोहोचलेली ऑलरेडी. आणि मी सुशांतला घेऊन जातो आता. <laughs>
काका, मी पण का फार्म हाऊसवर?
हा चल ना, खरोखर चल. सुशांतला फार्म हाऊस दाखवतो. आणि आताच आपला सुशांत सबस्क्रायबर झालेला आहे युट्यूबवरती, नवीन सबस्क्रायबर आपला. आणि माझे व्हिडिओ बघून तो आता मी जिकडे जाणार तिकडे तो येणार बघत बघत देवस्थान.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे मला पण एक आयडिया आली, तुझ्याकडून शिकायला भेटलं काहीतरी.
काका, बाहेरचे व्ह्यू दाखवा ना जरा. खिडकी कुठे आहे?
हे गाव आहे, बघू शकतो.
हा, किती सुंदर आहे बघा.
हे बघा, गावात आले आपण बदलापूरच्या मूळ गावमध्ये. बदलापूरचं मूळ गाव आहे. आपण ST मधून चाललोय. महामंडळ, राज्य परिवहन मंडळ ST महामंडळातून चाललेलं आहे. फक्त 50 रुपये तिकीट आहे, जास्त नाही, स्टेशनवरनं. आणि आम्हाला माझा मित्र एक भेटलाय सुशांत.
सुशांत, कसं वाटतंय फिरून तुला? खूप फिरायची खूप आवड आहे तुला.
एक नंबर, एक नंबर. हो हो खूप.
आतापर्यंत कुठे कुठे फिरलाय सुशांत?
आतापर्यंत मी पनवेल, लोणावळा, खोपोली, पळसदरी,
मुळगाव, चला मुळगाव.
वा.
इकडं वसई, विरार त्या साईडला पण खूप फिरलोय. आणि आता मी पुढच्या महिन्यात इकडं उज्जैनला जाणार आहे.
अरे वा, जबरदस्त.
हो.
उज्जैनला तुला 2-3 दिवस सुट्टी घ्यावी लागेल.
होय, आठवडाभर याची सुट्टी टाकणार आहे.
हा हा हा.
आठवडाभर तिकडे जाणार. आलं का? आलं आलं. थांबा थांबा काका.
चला मुळगाव, चला मुळगाव.
येस.
चला आलो आलो एक नजर. आलो ना काका?
आलो आलो आलो, मुळगावात आलेलो आहे. तुला माझं खंडोबा मंदिर तू विचार विचार जाणार का?
हो काका, ना इकडे दिले ना ते खंडोबा देवस्थान, या साईडला आहे मला वाटतं, या साईडला आहे.
अरे हो, जवळ असेल, मला पण यायची इच्छा आहे यार. अरे हा, हे बघ, हे बघ.
चला ना मग डोंगराव, हा इथंच आहे जवळ.
हा हा हा.
चला
आईला धमाल येईल यार खरोखर.
चला ना जाणूया.
पण मला फार्म हाऊस जायचंय ना, काय करू मी?
हो
चला जाऊ, नाही तर बघूया.
हो.
रिक्षा जाते का?
पण वर आहे काका, 500 550 पायऱ्या आहेत वर डोंगरावर.
हा हा, हे बघा, इथे खंडोबा मंदिर आहे.
हे हॉटेल आहे काका, बाजूला हॉटेल आहे.
हा, इथे हॉटेल जय मल्हार. आणि ओ, रिक्षा जाते का मग मंदिराकडे?
नाही, पायी पायी फिरत.
किती वेळ लागतो चालत जायला?
काय नाही, पाण्या एवढ्या काय भारी नाही, कमी कमी हळूहळू.
नाही, इथून पोहोचायला किती वेळ लागेल?
10 मिनिटात तुम्ही पोहोचाल खंडोबाच्या दारात.
हा,
10 मिनिटात पोहोचाल जाऊन.
धन्यवाद. हा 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 हा. अरे लय भारी म्हटल्यावरती मग माझी पण इच्छा झाली जायची. आम्ही असंच करतो, जायचं असतं एकीकडे, जातो एकीकडे.
होय.
सकाळी मी इकडे निघालो होतो पिकनिकला, मग गेलो ब्लड डोनेट करायला. ब्लड डोनेट केलंय. आता खंडोबा मंदिर बघूया त्यासोबत. मग सुशांत, कसं वाटतंय तुला नवीन ठिकाणी?
एक नंबर, एक नंबर. हो.
ते काकांची साफसफाई चालू आहे. काका नमस्कार.
काका नमस्कार.
<laughs> काय म्हणतो बाकी, कसं चाललंय?
रामकृष्ण रे.
हे तुमचं कंपाऊंड आहे पूर्ण? वा वा वा, मस्त. हे खंडोबा देवस्थान नाही का इथे?
ऐसा जाओ क्या, समझ जाओ.
जागृत देवस्थान आहे ना?
हाँ?
देवस्थान जागृत आहे ना खंडोबाचं?
6 बजे से चालू होता है.
हा.
अरे वा.
दर्शन के लिए 6 बजे आता है आदमी लोग गाड़ियाँ लेके,
हां हां.
हा.
बाल बच्चे, औरत औरत सब.
काका किती वेळ लागतो वर जायला?
चालू है संडे. हाँ,
किती वेळ लागतो?
किती वेळ लागेल, किती वेळ लागेल, किती वेळ लागेल गावावर जायला?
आधा घंटा लगेगा.
अर्धा तास. ते
क्या तुमको है?
हा, आम्ही जवानच आहे तसे.
हम लोग ने 8-8 चक्कर मारा है उधर
होय.
आठ आठ, वा.
माल लेके.
वा वा वा, मस्त.
जब ये बांध काम चालू था 70, 74, 75, 76 में.
हा, 1970.
हा हा.
जब भी हुआ है वो.
तुमचं नाव काय काका?
हाँ.
नाव?
किसका?
तो आपका नाम?
मेरा गांव का?
ना, आपका नाम?
नाही ना, आपका.
मेरा का गांव का?
आपका.
आपका खुद का.
मेरा पांडुरंग.
आडनाव?
तुपे.
तुपे.
ये पहला ही घर.
अरे वा.
वो बंगला दिखता है ना अभी बांधकाम चालू है.
हा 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 हा.
काका, मराठीत बोला, आम्ही मराठीच आहे काका. <laughs>
त्याला चला.
चला काका, रामकृष्ण हरी.
चला, खंडोबा दर्शनाला जाऊया. मी आताच मी ना हाय, आम्ही खंडोबाच्या दर्शनाला चाललोय, सुशांत आणि मी. आणि मुळगावमध्ये आहे अंबरनाथ आणि मुळगावात खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबाचं दर्शन करण्यासाठी खास आम्ही निघालोय. जय मल्हार, येळकोट. आणि एक नवीन सबस्क्रायबर भेटलाय, यूट्यूबवर भेटलाय आणि त्याच्यासोबत मी आता त्या ठिकाणावर पोहोचतो. त्याने खंडोबा देवस्थान यूट्यूबवरती पाहिलं होतं आणि तो आज संडे बॅग घेतली, सामान भरलं, पाणी बिणी, खायचं प्यायचं गोष्टी घेतल्या आणि तो निघाला होता. आमची एसटीत ओळख झाली. आता चाललेलो आहे आणि मी आता माझ्यासोबत जाईन. अशा प्रकारे आम्ही धन्यवाद, धन्यवाद. लाईक केलेला आहे माझ्या भावाने, राजेंद्र पालवे दादा. हे राजेंद्र दादा नाशिकवरून आपल्याला बघतात ते.
हा.
मिस्टर गेमर्स,
हाय राजेंद्र दादा, कसे आहात?
मिस्टर गेमर 61, जो की यूट्यूबर आहे.
अच्छा.
कमी टायमात त्याने 6000 सबस्क्रायबर केले एकदम.
अरे बापरे.
खूप म्हणजे गेमिंगचं चॅनल आहे, गेमिंगचं चॅनल आहे त्याचा.
चांगली. हा.
हे समोर बघतोय आपण खंडोबा मंदिर. आता जायचं लेफ्ट का राईट? I think हा असन. हां, हे वस्तीवर जायचं असतं तो.
हा.
नमस्कार मंडळी, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आपण आहोत मुळगाव, बदलापूर येथील मुळगाव आणि मुळगावमधील खंडोबा देवस्थान.
खंडोबा.
खंडोबा देवस्थानला चाललो आहे. सोबत सुशांत आहे.
आपण आता वरती जाऊन लाईव्ह करू घेऊया, एक व्हिडिओ बनवू तिकडचा मस्तपैकी.
हो.
तुझ्या तू पण चालू कर यूट्यूबला व्हिडिओ टाकायला, जे फिरतोस ना तू.
हा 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 हा, चालेल चालेल, नक्कीच.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. हे मुळगाव म्हणून गाव आहे बदलापूर येथे. आणि उतरल्यानंतर जी काळी पिवळी गाडी असते ना टमटम, तिने 20 रुपये घेतात फक्त शेअरिंग.
20 रुपये, 20 रुपये कॉस्ट.
ऑटोवाल्याला विचारलेलं तर 200 रुपये बोलला. ते बघा, हे लोक दर्शन करून निघालेले आहेत. इकडे गावात ग्रामीण गावातलेच लोक आहेत. मी आज ब्लड डोनेट केलं आहे, थोडंसं अशक्तपणा वाटतोय आणि आता वर जायचं आहे. हे गाव आहे, वस्ती आहे. आता किती वाजलेत?
वाजलेत बघा 11:30 वाजले.
11:30, 11:30,
11:30, 12:30, 11:30, 11:30.
हां 11:30 वाजलेले आहेत.
अरे काका, इथं वीटभट्टीचं एक इथं आहे.
आणि हा इथे वीट भट्टी आहे गावामध्ये.
वीटभट्टी गावामध्ये.
ॲक्च्युली वरती फार्म हाऊस मेन्शन केलं, खास प्लॅन चेंज झालेला आहे.
खूप भारी वाटलं काका, तुम्ही पण माझ्यासोबत आलात, मला पण एक सोबती झाला, नवीन नवीन मित्र भेटला.
हा कसं असतं एकट्याने जाण्यापेक्षा या इथे एक मिनिट इकडे.
बरोबर.
इथे काय लिहिले, लग्नाची पत्रिका आहे.
ठीक आहे.
जाने का कैसे खंडोबा मंदिर में?
सीधा सीधा आहे मॅडम.
सीधा.
आगे से है.
हा हे देखो, हे वाचतंय चिरंजीव खंडोबा चिसोका म्हाळसा यांच्या हळदीनिमित्त चंपाषष्ठी स्थळ.
हा मॅडम. हे काका, हा.
इथे गाडी लावा ना मॅडम, इथे साईडला सावलीला गाडी लावा.
इथे गाडी लावा, इथे गाडी लावलीत मॅडम.
जा पुढे घेऊन जा गाडी, जाऊ जाऊ आगे जा, जा आतमध्ये घेऊन जा, जिथे जायचं तिथपर्यंत घेऊन जा आणि तिकडे लावा.
जाऊ शकत. हा, जाऊ.
ही
7 तारखेला, 7/12/2024.
चंपाषष्ठी होती त्यावेळची त्यादिवशी.
हा हा, 7/12 डिसेंबर, 7 डिसेंबरला.
हां चला एक व्हिडिओ बनवतो मी आता, इथून स्टार्ट करतो. आता इथे 300 पायऱ्या झालेल्या आहेत, आता आले जवळजवळ.
हो, तर मला वाटते आताशी आपला 150, दीड, हा 250, 250 राहिले आता.
हां
अजून 350 झाले, आता 250 राहिले, 550 पायऱ्या, 250 पायऱ्या आपल्या चढायच्या बाकी.
संडे आज, गर्दी कमी आहे आणि दम लागलेला आहे. सोबत एक मित्र भेटला आहे नवीन, आता तो जुना झाला एक तासात, एक तासात जुना झाला तो.
झालं तुझं. होय.
<laughs> त्याला मी गावी घेऊन जाणार आहे आमची ते यात्रेला.
दादा, तुझं गाव कुठलं?
पुणे जिल्ह्यामध्ये निमगाव भोगी तालुका, शिरूर, रांजणगाव गणपती.
हा हा, अरे वा.
आणि एवढं दमलोय ना.
का खालचं
हा व्ह्यू आहे मस्त बदलापूरचा.
हा, एक नंबर.
खाली जाताना 10 मिनिटात पोहोचू, पण वरती जाताना घामाघूम झालेला आहे आम्ही.
होय.
छान असा व्ह्यू बदलापूरचा. आणि हे खंडोबा मंदिर आहे.
मुळगाव.
आज संडे, संडेचा आराम करत होता, पण एक छान असा अनुभव आला मला. <laughs> तुझ्यामुळे मला दर्शन होईल खंडोबा देवाचं.
हो, तुम्ही मला भेटलात, खूप आनंद झाला. 350 पाहिजे अजून साडे, अरे बापरे, अजून 350 आपल्याला चढायचे.
देवा खंडोबा, <laughs> दमलो आता. हे घनदाट जंगल आणि
दादा, इथं प्राणी पण येत असतील ना जंगलात?
हा
प्राणी बी खूप मोठ्या प्रमाणात असतील.
जंगल म्हटलं का प्राणी आहेच. आमच्या भागात तर एवढे बिबटे आहेत ना, आता तो 3 दिवसापूर्वी एका मुलीला खाल्लं.
हा. अरे बापरे.
दुसऱ्या दिवशी वन विभागाने त्या बिबट्याला पकडला, पण काय फायदा, त्याने त्याचं का एक जीव गेला.
हा. मग दादा, त्या मुलीला काय, त्या मुलीच्या घरच्यांना सरकारकडून काय मदत मिळाली?
शैलाताई नमस्कार, लाईव्ह बघत होते त्या. आणि हा बघा, रक्तदान केल्यानंतर एवढा फरक करतोय. आता सध्या दम लागले खूप. इथे फक्त 100 पायऱ्या चढायचे आपल्याला भाऊ.
हो.
खाली थोड्या हलक्या हलक्या होत्या,
<laughs> हो, या थोड्या अरविंद आहे मोठे.
हे दमून टाकणारे आहेत.
हाय बाळा, कसा आहेस?
कुठून आला तू? ह्या गावातून.
हा छोटं पण चढतोय. वा,
ऐका त्यांना
बोल जय मल्हार, बोल जय मल्हार.
जय मल्हार पण.
हा दमला.
लाजतोय तो ऍक्च्युली आम्हाला बघून. आम्ही नवीनच आहोत.
याला कसं आणलंस? उचलून आणलं ना?
नाही चालला तो वरती चढला.
एवढे पाहिजे बापरे.
अरे
हा चढला.
वाव.
बापरे, मानलं पाहिजे गड्या मग.
हा ना, इथे आमची हवा तयार झाली.
होय,
झालो आम्ही.
आम्ही पूर्ण कीर्तिमान म्हणते ना तशातली ती गोष्ट.
चढला 550 पायऱ्या चढून पुन्हा तो खाली उतरतोय.
होय.
550 पायऱ्या. असं खाली असेल तर काय वाटत नाही. सुशांत, पाणी आहे ना?
हो हो, देऊ.
हा दे ना. आता मला पाण्याची आवश्यकता वाटली.
बस बस, बसून पाणी पे. बसूया कुठेतरी. चल तिथं वर बसू.
हा चालेल. मला पाण्याचं डुबकी खायला जायचं होतं म्हणून मी पाणी नव्हतं आणलं.
<laughs>
मला काय एवढं माहीत नव्हतं की मला इथे घेऊन येशील.
होय, आणि आपण भेटलो आज साक्षात देवाची पण तीच इच्छा असेल, त्यानंच आपल्या दोघांची भेट घडून.
नक्कीच. मी एक खंडोबा बघतोय. आता जवळपास 3 दिवस देवाजवळ होतो
बसूया.
आणि ह्या पण देवाला भेटायची इच्छा होती म्हणून.
बस.
हा बघू शकता आमची हालत. लय दमलो रे, लय दमलो. मी आत्ताच पहिल्या लाईव्हमध्ये बघू शकता ब्लड डोनेट केलं होतं आणि खूप दमले, शक्ती संपली माझी.
हे आपण
रक्तदान केल्यानंतर जवळपास अर्धा लिटर रक्त दान केले मी आणि इथे आले.
खूपच चांगली गोष्ट आहे, दादा समाजकार्याचे कार्य करते, त्याकडून पण खूप जणांनी प्रेरणा घेतली पाहिजे.
हां,
तुम्ही पण रक्तदान करा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्यामुळे एखाद्याला जीव मिळू शकतो, एखाद्याचे प्राण वाचू शकतात. तुम्ही पण रक्तदान करा.
नरेंद्राचार्य महाराज आहे ना, त्यांची संस्था आहे एक लय मोठी संस्था आहे, ऑल ओव्हर खूप खूप मोठा परिवार आहे.
हां हां. अच्छा. हां, कुठल्या ठिकाणी? कल्याणमध्ये?
हां, आता हे रक्तदान शिबिर ना ऑल ओव्हर इंडियामध्ये चालू आहे.
हां. अच्छा, हां, आजच्या दिवशी.
जिथे जिथे संस्था आहे. 4 हप्ता झाला आहे पण आज मोठं आहे.
अच्छा. हां, म्हणजे आज लास्टचा दिवस आहे का?
त्यांचं लाखो बॅग जमा करायचं त्यांचं टार्गेट आहे.
अच्छा.
जरा बरं वाटलं ना पाणी पिलं?
आज हो, खरंच छान वाटलं. मी खूप दमलो होतो.
बघा, बघू शकता आम्ही पूर्णपणे घामाघूम झालोय.
हा हा
पण तरी पण आम्ही वर जाणार आहे.
दोन घोट पाणी पिलो आणि समाधान वाटलं, छान वाटलं.
होय. जीवाला गारवा भेटलाय तेवढंच.
शांत मस्त वाटलं. दोन घोट पाणी पिऊन आम्ही जवळपास 500 पायऱ्या चढून इथपर्यंत पोहोचलो आहे.
होय.
मी आज सकाळीच ब्लड डोनेट केलं होतं. जवळपास 450 ml blood दिलेलं.
दादा, आपल्या किती पायऱ्या राहिलेत आता?
त्यानंतर फक्त 100 पायऱ्या राहिलेले आहेत.
अच्छा, फक्त 100. अरे वा, हे बघा मंदिराचं शिखर पण दिसतंय.
हां, 100 ना 50-60 पायऱ्या असतील फक्त.
मंदिराचं शिखर पण दिसतंय, हे पहा.
इथे आपला खंडोबा मंदिर, मुळगाव.
बघा, खंडोबा मंदिराचं देवस्थान आहे मुळगाव.
नवनाथ दादा, आपण बदलापूरमध्ये मुळगाव आहे. मुळगावातून आपण लाईव्ह घेतला आणि मुळगावातून निघालो आहे. मुळगावातून जवळपास हार्डली 2 किलोमीटर तिथे पायथा आहे आणि त्या पायथ्यातून 500-550 पायऱ्या चढून हे देवस्थान आहे. खंडोबा देव आपल्याला बोलवत आहे.
का मला ठेवून दे.
आपले 32 शिराळा गावचे मुळगाव खंडोबा देवस्थान इथे आपण पोहोचलो आहे दर्शन घेण्यासाठी आणि खूप छान असा परिसर आहे बाजूबाजूला. इथे देवाचं दर्शन घेऊन नारळ फोडून
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. बघितलं का? इकडे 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 फोन मध्ये बघ बाळा, बघ फोटो काढतो बाळा, इकडे बघ.
इकडे इकडे ह्याच्या फोनमध्ये बघ. जय मल्हार. दर्शन आणि खंडोबाचं मुळगाव खूप जुनं देवस्थान, खूप जुनं खंडोबा दर्शन घ्या. रविवार आहे आणि आम्ही आलो आहे मुळगाव बदलापूर टेकडीवरती. खूप जुनं देवस्थान आहे. इथे स्वतः खंडोबाला या ठिकाणी येऊन थांबले होते. आणि इथे बघा शिवलिंग आहे, खंडोबा देव आहे इथे. इथे अखंड देवा वाहत आहे. दर्शन घ्या देवाचं सर्वांनी प्लीज. माझ्या लाईव्हवरती श्री क्षेत्र मुळगाव खंडोबा देवस्थान. आणि हे खंडोबा देवस्थान खूप जुनं आहे, ऐतिहासिक आहे. खूप पिढ्यानं पिढ्या हे मंदिर आहे. लांबून लांबून लोक दर्शन घेण्यासाठी येत आहेत तिथे. आणि हे शिवलिंग आहे, इथे खाली शिवलिंग आहे. शिवलिंगाजवळ बघू शकता आपण सगळ्यांनी. आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे देवाचं. माझ्यासोबत सुशांत आहे. हाय सुशांत, जय मल्हार.
हा, जय मल्हार. रेनकोट रेनकोट मल्हार सदानंदाचा एक हो.
भैरवनाथाचे चांगभले, अंबाबाईचा उदे उदे. सो अशा प्रकारे नमस्कार फ्रेंड्स, आपण आहोत खंडोबा देवस्थान आणि येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचे चांगभले, अंबाबाईचा उदे उदे.
जय मल्हार. हे
आपल्यासोबत
मंदिराचे पुजारी आहेत.
नमस्कार, हे मावशी आहेत. मावशी, तुम्ही किती वर्ष झाले इथे देवाची पूजा करताय? किती वर्ष झाले? काय नाव आपलं?
हा, असंच आहे.
नाव काय तुमचं?
माझा आम्ही भोईर आहे.
भोईर काय?
हा.
Okay okay. तुम्ही इथे असता देवाजवळ?
हा, पुजारी देवाचे.
पुजारी.
हा.
खूप जुनं मंदिर आहे ना हे?
हा, 350 वर्ष आधी देवाले ते, 350 वर्ष झाले देवाले.
का 350 वर्ष.
हे काही स्वयंभू आहेत ना.
हे स्वयंभू स्थान आहे का हे?
हा हा का?
हा हा हा
मी मूर्त घडून बसवलेली ती. हे स्वयंभू देव आहे.
हा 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 हा.
हे आपोआप आलेले आहेत.
Okay okay.
खंडोबा, ही मालसा, हा ही बानुबाई.
हो हो हो.
हा, खाली बानुबाईचं मंदिर पण खंडोबाचं.
Okay okay okay. ते बानुबाईचं मंदिर आहे ते.
हो, हा, बरोबर.
बानुबाईचं आहे.
हा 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 हा, बानुबाईचं मंदिर आहे ते.
अच्छा, ते मानवत आपण माणसं.
म्हणजे देव इथे आले, त्या आपोआप प्रकट झाले.
आपोआप प्रकट झाले.
ते कोरथन एक खंडोबा आहे, कोरथन खंडोबा देवस्थान पारनेरमध्ये. तिथे हा पालीचं जेजुरी पालीचं.
हा पालीचा जेजुरीचा खंडोबा. हा, जेजुरी पाली एकच खंडोबा आहे.
हा हा हा.
हा, एकच खंडोबा.
एकच आहे काय? हा हा.
म्हणजे ते तिथे स्थान घेतलेले आहे.
खूप लोक लांबून लांबून येतात ना दर्शनाला. हे पण कुलदैवत आहे का कोणा लोकांचं?
हा हा, कुलदैवत आहे सगळ्यांचा, महाराष्ट्राचा आपला सगळ्यांचा कुलदैवत आहे.
कुलदैवत आहे का हे पण? अरे वा, छान. असं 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 पाया पडल्यानंतर ना असं यायचं या साईडने
हा हा, तसं आहे.
दर्शन घेऊन.
आपण नवस घेतला तरी नवसाला पावतो देव.
हा.
नवसाला पावतो आपण. नवस किती फेडतात आपण इथं. आता आता यात्रा आहे ना,
हा हा हा. कधी असते यात्रा? कधी असते?
आता फेब्रुवारी 11, 12, 13 अशी काहीतरी आहे तारीख.
नवसाला पावणारा खंडोबा देवस्थान. नवस घेतलं तर नवस पण पूर्ण होतो.
तेव्हा 3 दिवस यात्रा जत्रा असते ना खाली.
हा हा हा.
हा, 3 दिवस असते.
3 दिवस चालते. अरे वा, छान. येळकोट येळकोट जय मल्हार खंडोबा रायाचं. हे बघा, हा परिसर बघा आजूबाजूचा, सुंदर असा परिसर.
और कैसे लगा आपको?
अरे, एकदम बढ़िया.
<laughs> आपने <laughs>
Nice meeting you. हाँ, अच्छा लगा आप लोगों से मिलकर.
आप लोग आपसे
आप मेरे जो आप ना मुझे सब्सक्राइब करो, आपको वीडियो दिखेगा, आप उसमें है।
अरे वाह, ग्रेट. हाँ, आपका क्या है, नाम क्या है?
<laughs> आप मेरे वीडियो में, मेरे वीडियो में आप है नितिन करके, Nitin Modhave vlog.
Nitin.
Modhave Nitin Sudam search करेंगे ना तो मेरा नाम आएगा पूरा. नितिन.
यूट्यूब में अभी देख लेती हूँ.
हाँ.
हाँ, अभी अभी देखो, नहीं तो भूल जाओगे आप.
हाँ, नहीं, क्योंकि अभी सब्सक्राइब कर दूंगी ना तो ऊपर आ जाएगा ऐसा.
<laughs> हाँ. हाँ, हे आमच्या सबस्क्रायबर आहेत मॅडम. मॅडम, नाव सांगा एकदा.
शोभा नियालानी.
<laughs>
आणि खूपच बरं वाटलं
खूपच छान वाटलं. अरे वा.
भेटून, तुम्हाला भेटून.
<laughs> आणि तुम्हाला भेटून पण खूप आनंद झाला. एक मिनिट, सर्च करा नितिन. मैं पुणे से हूँ मैडम और कल्याण में रहता हूँ.
पूना, मेरे को भी जाना है पुणे में.
यहाँ कल्याण में रहता हूँ.
अच्छा, हाँ, नितिन मृदुल.
हाँ, हॉस्पिटल में सुदाम, सुदाम आगे स्पेस सुदाम. हाँ, फर्स्ट नेम, जो फर्स्ट नेम आता है ना अपना, हाँ, वही.
मेरे को भी यहाँ पर जाने का है अपना सप्तशृंगी नहीं, चतुर्शृंगी है ना?
हाँ, ये चैनल है, 1,04,000 सब्सक्राइबर है.
अरे वाह.
और अभी मुझे सब अभी सिल्वर प्ले बटन आया है. ये अपना लाइव चालू है. ऐसा लाइव आप रहेगा तो ये देखो, आप देख रहे हैं इसमें.
अरे हाँ,
<laughs> ये देखिए, हाँ.
ग्रेट.
<laughs>
इंस्टाला, फेसबुकला नाव आहे.
नाही, युट्यूबला हो, युट्यूबला टाक.
युट्यूबला.
तू केले सर, आता सबस्क्राईब केले आपण.
हाँ सर.
हाँ, आप कभी अपना ये देखते हैं आज का लाइव? नहीं, हाँ, नहीं, बैक है वो.
आप यहाँ पर नहीं गए चतुर्शृंगी में?
अभी हाँ, सब तो इधर ही है बाने नाशिक में.
पूना में शिवाजी नगर.
नाशिक, नाशिक.
सप्तशृंगी नाशिक में, चतुर्शृंगी अपना शिवाजी नगर में है.
हाँ, नाशिक वो शिवाजी नगर में. हाँ, वहाँ पे एक गणपति, नहीं, गणपति मंदिर है ना वो.
सप्तशृंगी में गए आप? ओ, दगड़ू. हाँ, हाँ, गई हूँ.
हाँ, दगड़ूशेठ हलवाई. और रांजनगाव गणपति है ना, वो बड़ा बड़ा महागणपति में रांजनगाव.
अच्छा, वहां पर भी है क्या?
हाँ, आगे थोड़ा 50 किलोमीटर आगे रांजनगाव का महागणपति, जो अष्टविनायक में गणपति है ना, वो गणपति मेरे गांव में.
अच्छा. हाँ. अच्छा.
हाँ.
अभी सप्तशृंगी में भी जाने का और यहाँ पर भी जाने का, चतुर्शृंगी में भी है.
हाँ. हाँ.
सप्तशृंगी में पूरा केबल कार है ना लेकिन?
हाँ.
चलो, अच्छा, हाँ.
<laughs> वो अच्छा है, टेंशन नहीं.
इसका बोला था 250 है, लेकिन है 500 है इधर का स्टेप.
हाँ, 500 है, बड़ा है.
हाँ.